हा हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत असाल आणि मजेतच असायला हवं. मी पटकन लवकर उठले होते आज सकाळी आणि पटापट ब्रश वगैरे करून चहा पिऊन घेतला आणि इकडे पिल्लूची गुट्टी उगाळायला घेतली होती. गुट्टीमध्ये मी आज खारीक आणि फक्त हळद देणार होते, कारण मायफळ जायफळाने तिला जास्त झोप यायला लागली, त्यामुळे मी दोन दिवसांनी देत आहे. आणि इकडे ताकाची कढी बनवून घेतली होती. इकडे गोडपुऱ्या बनवून घेतल्या होत्या मम्मीने, कारण आज ना मम्मीला परड्या भरायच्या होत्या. पुरणपोळीचा एक कणिक मळून घेतली होती छान. आणि याला कटाची आमटी पण म्हणतात काही ठिकाणी. परभणी जिल्ह्यात याला आमटी म्हणतात आणि माझ्या सासरी म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये याला सार म्हणतात. आणि इकडे मम्मीने पुरणपोळ्या पण बनवून घेतल्या होत्या. परड्या मम्मीने ना दसऱ्यात भरल्या नव्हत्या, कारण माझ्या बहिणीची डिलिव्हरी झाली होती, त्यामुळे भरता जमत नव्हत्या. इकडे मुगाची भाजी बनवून घेतलेली आहे परडीमध्ये भरण्यासाठी. भात आणि पुरण पण इथं शिजून घेतलेलं होतं छान असं. आणि इथे मग परड्या भरायच्या होत्या मम्मीला. आणि इकडे देवाला नैवेद्य दाखवून घेतला होता. छान अशी देवाची पूजा करून घेतलेली आहे मम्मीने. खूप सुंदर वाटतं घरामध्ये देवाची पूजा वगैरे आणि देवाचं काही असेल ना, खूप छान प्रसन्न वाटतं. इकडं अगरबत्ती दिवाबत्ती केली होती मम्मीने आणि इतके सुंदर असे फुलं वगैरे वाहून खूप छान पूजा केली होती आणि पाहून ना मन प्रसन्न झालं. आणि झाडामध्येच आमच्या घराच्या स्वस्तिकचं झाड आहे, त्यामुळे ना मम्मीनं छान असे फुलं आणले होते. या अशा पाच परड्या आणल्या होत्या शेजाऱ्याच्या आणि म्हणजे आजूबाजूच्या चुलत काकूंच्या वगैरे माझ्या. भाकर पण होती, भाकरीवर मुगाची भाजी, पुरणपोळी, गोडपुरी, मीठ, तिखट आणि ह्याच्यामध्ये ना ज्वारीचं पीठ असं ना प्रत्येक पाच परड्यांमध्ये भरायचं होतं. आणि ना ज्यांच्या परड्या आणल्या होत्या आणि मुगाची डाळ पण टाकली होती आणि ज्यांच्या परड्या आणल्या होत्या त्यांच्या परड्यांची पूजा वगैरे करून घेऊन त्यांना परत घरी नेऊन द्यायच्या होत्या. इतके सुंदर असं वाटत होतं ना, अगरबत्ती वगैरे लावलेली होती त्यांच्या बाजूला आणि छान अशा मम्मीनं प्रत्येक परडीमध्ये भरत होती. आणि हे ताटामध्ये जे आहे ना ते पत्तर म्हणतात आमच्या इकडे. चार परड्या आणि एक पत्तर यांना सर्वांनी कुंकू वगैरे लावून घेतलं मम्मीने पटापट. सगळ्यांच्या सगळ्या परड्यांची व्यवस्थित पूजा अशी करून घेतली, नैवेद्य वगैरे आणि पाया पडलो होतो आम्ही, मी, पिल्लू आणि मम्मी. इतकं सुंदर वाटत होतं ना, हे का नाही दसऱ्याच्या नंतर करतं केलं सर्वांनी आमच्या घरी, कारण डिलिव्हरी असल्यामुळे करायला जमत नाही, विंटाळा असं म्हणतात. आणि पिल्लूने आणि मी पण असं दर्शन घेतलं आणि पिल्लू इतकी सुंदर अशी बसली होती ना, तिला आता ना ते ट्रायपॉड दिसत आहे ना, ते पटकन ओढतच आहे. तिला ट्रायपॉड ना खूप जास्त घ्यायचा असतो. आणि आता ब्लॉगिंग करते वाटते. थोड्या दिवसांनी ना आता पिल्लूचेच ब्लॉग बघायला भेटतील तुम्हाला, कारण पिल्लूच ब्लॉगिंग करणार आहे. कसे पटकन ते घेण्यासाठी समोर समोर येत आहे, इतकी मस्ती करत आहे. आणि आम्ही ना परडींच्या पाया वगैरे पडलो आणि तिथला अंगारा दोघींना पण मम्मीने लावला, कारण माझा कान खूप जास्त दुखत होता. तर मम्मी देवीला म्हटली, म्हणजे तुळजापूरच्या भवानी आईला म्हटले की बाबा आम्ही दोघीजणी दर्शनाला येतो, म्हणजे पिल्लू आणि आम्ही सर्वजण दर्शनाला येतो. आणि पिल्लूला इकडे माझी माया करायची होती, कशी माया करत होती. आणि इकडे हिची मस्ती चालू झाली.
इव्हिनिंगच्या टाईमला ना आमच्या किचनच्या खिडकीमधून खूप छान व्ह्यू दिसतो. बाहेर सूर्य मावळताना आणि मारुतीच्या मंदिराचा कळस दिसतो. मग इकडे मी पटापट चहा करायला घेतला. मला आणि मम्मीला चहा घ्यायचा होता. मग मम्मीला आणि मला चहा करून घेतला. कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.